यानंतर पुन्हा एकदा इतर बातम्यांकडे वळूयात. बातमी आहे सोलापूरमधली. सोलापूरमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे नागरिकांचं मोठं नुकसान झालंय. akkalkot road sadhul petrol pump आणि देसाई विडी कारखाना हा पूर्णपणे पाण्याखाली गेलाय. sadhul petrol पंपातील सर्व मशीन्स या सुद्धा पाण्याखाली गेल्यात. तर देसाई कारखान्यामध्ये जवळपास पाच फुटांपर्यंत पाणी साचलंय, त्यामुळे कारखान्याचं मोठं नुकसान झालंय. इथला आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी.
सोलापुरातल्या akkalkot road परिसरातल्या असलेल्या देसाई ब्रदर्स प्रायव्हेट लिमिटेड या विडी कारखान्याच्या परिसरात आहे. विडी उद्योग सोलापूरची ही ओळख आहे आणि जे मोजके आता कारखाने राहिले त्यापैकी देसाई ब्रदर्स हा एक मोठा कारखाना आहे आणि या कारखान्याची आत्ताची परिस्थिती आपण बघताय. संपूर्ण कारखाना जो आता पाण्याखाली गेलेला आहे. जवळपास पाच ते सहा फूट पाणी जे आहे त्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे आणि जे सकाळपासून कामगार दररोज ड्युटीला येतात ते आता या ठिकाणी दाखल व्हायला सुरुवात झालेली आहे. मात्र या ठिकाणी आल्यानंतर आपला कारखाना जो आहे तो संपूर्णपणे पाण्याखाली गेलेल्याचं चित्र त्यांना पाहायला मिळतं. काही कारखान्यातले लोक जे कामाला आहेत त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करूयात. तुम्ही दररोज यावेळेस कामाला येत असाल आणि आल्यानंतर ही परिस्थिती कामाला चालताना आत्ताची परिस्थिती दिसते ती काय सांगते, किती पाऊस झाला या ठिकाणी?
अ, या ठिकाणी अ, जवळपासून अ, दोन वाजतापर्यंत हे पाणी असंच आहे आणि हे वाढत चाललंय. कसं आहे ते बाजूमध्ये आणि ह्या साईडमध्ये सगळीकडून पाणी यायलंय, मग हे अजून वाढणार असं मला वाटतंय.
आजूबाजूला सगळीकडे पाणी साचलेलं आहे. ते पाणी पूर्ण जाईपर्यंत ते असंच राहणार. आता
आज जाऊ शकता अशी परिस्थिती आहे आता?
आज जाऊ शकण्यासारखं नाही, छातीच्या वरपर्यंत पाणी यायला लागलेलं आहे.
अच्छा, कुणी अडकलेलं आहे आतमध्ये लोक?
हम्म. कोणी अडकलेलं नाही, जीवितहानी वगैरे काय नाही. फक्त कंपनीचं माल मटेरियल खराब झालेलं आहे, raw material खराब झालेलं आहे, फिनिश बिडी खराब झालेलं आहे.
साधारणतः किती लोक काम करतात कारखान्यामध्ये?
इथं कारखान्यात सव्वाशे लोक काम करतात इथं.
अच्छा,
इथं ह्या फक्त फॅक्टरीमध्ये इथं आमचे टोटल कामगार नऊ हजार कामगार आहेत आमचे.
फॅक्टरीमध्ये शंभर दीडशे लोक काम करतात सर.
हा, इथं सध्या फॅक्टरीमध्ये दीडशे लोक काम करतात. हा, आज
आज एका दिवसात पाणी ओसरेल अशी स्थिती दिसते का तुम्हाला?
आता तर सध्या तर चालू आहे काम, महापालिकेनं चालू केलेलं आहे. आता त्या हिशोबानं पुढचं काम बघायला पाहिजे आता.
का तर कच्चा माल मोठ्या प्रमाणात या ठिकाणी असतो आणि जर पाणीची पाणी जर त्याला लागलं तर पूर्ण माल जो आहे तो खराब होत असतो. तर पूर्ण पाणीचं पाणी जे आहे ते पाण्याची विडी करण्यासाठी जे पत्ते असतील, पॅकिंगचं मटेरियल असेल, कच्चे लूज बिड्या असतील, हे संपूर्णपणे पाण्यात गेल्यानं मोठ्या प्रमाणात नुकसान जे आहे ते या कारखान्याचं झालं आहे. कॅमेरा पर्सन विकास Aftab Shaikh, ABP Majha, Solapur.